अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 17 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे जो मजवरी विश्वासला त्याचा कार्यभार मी वाहिला. भाग 1. विश्वासला याचा अर्थ विश्वास ठेवला होतो. कसा? एकदा विश्वास ठेवला की श्वास असेपर्यंत त्या श्वासासाठी बेईमानी नको. याच अर्थाने ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा एक ओवी आहे, जो मज अनन्य शरण त्याचे निवारीन मी जन्म मरण, या शरण्यासी शरण्य मीची एकू. तुझ्या विना मला कोणी नाही. ही भावना ज्या वेळेला प्रबळ होते त्यावेळी जो तिथे शरण जातो तो त्याचा प्रामाणिकपणा असतो. मात्र वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या ठिकाणी श्रद्धा, त्यामुळे पहिला काय म्हणणार, हा लायकीचा नाही. दरवेळी स्वतःला धुण्यासाठी हा जागा बदलतो आहे. दर नहानाला नवीन मकर, अर्थात जो शरण्याशी शरण्य आहे त्याने त्याचा काय म्हणून स्वीकार करावा? काया वाचा मने बुद्धी यासह शरण जाणे म्हणजे एका ठिकाणी विश्वास ठेवणे होय. तुम्ही वारानुसार देवता बदलणार असाल तर नक्की तुमच्यासाठी कोणी धावून यावे आणि काय म्हणून धावून यावे? द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळेला ज्यावेळी ती गोपाल कृष्णांना सर्व भावे शरण गेली त्याच वेळी गोपाळ कृष्णाने तिला अक्षय वस्त्रे पुरविली. जोपर्यंत तिचा सर्व भाव एक झाला नव्हता ती पांडवांच्याकडे आशेने पाहत होती. पांडव तर धर्माच्या प्रश्नामुळे मूग गिळून गप्प होते. भीष्म, कृप, द्रोण या सर्वांच्याकडे तिने आशेने पाहिले, पण सर्वांनी माना खाली घातल्या. आता माझे कोण कृष्णा, तुझं वाचून कोणी नाही मजला. ज्यावेळी तिच्या मनाची भावना झाली त्याच क्षणी हाके सरशी घाली उडी, धावून या बंद तोडी. मग मात्र तो वेळ लागत नाही, कारण तो कुठे गेलेलाच नसतो. तुमच्या आत बाहेर तोच असतो. त्यामुळे त्याला यायला वेळ कितीसा लागणार. गुरु यशवंत बाबा यासाठी तर वरील वाक्य उद्घृत करतात. कुमार शेटे नावांचे बाबा भक्त आत्महत्येसाठी रेल्वे रुळावर झोपले. आता बाबा तुमच्याशिवाय मला कोणी नाही, ही ज्यावेळी त्यांच्या मनाची भावना झाली त्यावेळी एका क्षणात वृद्धाचे रूप घेऊन बाबांनी त्यांना वाचविले.
कारण श्री महाराज म्हणजे साक्षात परमेश्वर. देवता त्यांच्या चरणापाशी लोळण घेतात, सिद्धी तर त्यांच्या दासीच आहेत. त्यामुळे देवांच्या ठाई असणारे सर्व गुण श्री महाराज सांभाळून होतेच. तुम्ही विश्वास ठेवा. तुमचा ध्यास, तुमचा श्वास हा ज्यावेळी बाबामय होईल, तुम्ही सर्वच त्यांच्यावर सोपवून निष्काळजी व्हाल, त्यावेळी ते काळजी करतील व सोपविणे 100% झाले पाहिजे. त्यात 1% सुद्धा असा तसा नसावा. अशा सज्जनांची संगत धरली पाहिजे. गुरु म्हणजे सज्जन, गुरु म्हणजे देव, गुरु म्हणजे संत, गुरु म्हणजे योगी, गुरु म्हणजे मार्गदर्शक. जेवढे जेवढे चांगले तेवढे ते म्हणजे गुरु होय. मग त्यांना उणे ते काय असणार? अशा सज्जनांना शरण जावे. मधमाशीच्या तोंडात विष असते, नागाच्या दातात विष असते, विंचवाच्या नांगीत विष असते, मात्र दुर्जनाच्या सर्वांगामध्ये विष तो पाळून असतो. लांबूनच नमस्कार करावा. श्री गुरु कुठेपर्यंत आपल्याला नेतात याचा जर विचार केला तर गर्भवासाचे जे दुःख आहे त्या गर्भवासात नाका तोंडात किडेच वळवळत असतात. मृत्यू समयी तर हजारो विंचू चावल्याप्रमाणे वेदना होतात. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून मुक्त करतो व गुरुलोक प्राप्त करून देण्यापर्यंत सर्व जबाबदारी सद्गुरु यशवंत बाबा स्वीकारतील यात संशय नाही. जिवंतपणी तुझ्या संसाराची जबाबदारी स्वीकारतीलच. घरात एक गुरुभक्त असेल तर अवघ्या घरातील सदस्यांची जबाबदारी अनायासे त्यांच्यावर येते. आपणाला फक्त सर्व भावे शरण जायचे आहे, ह्या ठिकाणची भक्ती करायची आहे. मग आता अवघड आहे का? अशाच ठिकाणी शरण जावे जिथे अवघे आपले कल्याण होणार आहे. जिवंत असताना व देहत्यागानंतर सुद्धा आपण कायमस्वरूपी तन मन धन याद्वारे दुःखीच असतो. हरीचे दास मात्र सर्वांगाने सुखी असतात. त्यांनी जशी कृपा प्राप्त करून घेतली तशी आपण कृपा प्राप्त करून घ्यावी. तन दुःखी म्हणजे खूप धिप्पाड शरीर आहे. तो डॉक्टरांच्याकडे गेला. डॉक्टर म्हणाले तुम्हाला साखर आहे, इथून पुढे साखर खाल तर दारापुढे गर्दी जमेल. हा झाला तनदुखी. मनदुखी म्हणजे 4 मुलगे आहेत, 4 सुना आहेत, मात्र एकही जेवायला देत नाही, याला मनदुखी म्हणायचे. धनदुखी म्हणजे आपण सर्वच कायम उद्याची चिंता असते. धन धन करून आपण मरतो, त्याच्या प्राप्तीसाठी कितीतरी धडपड असते आपली. श्री गुरुवर केवळ पूर्ण विश्वास ठेवा, तन मन धन सुखी करतील, अगदी हरीच्या दासासारखे. कारण माझा गुरुराया सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, कारण तो सुखाचा सागर आहे. त्या सागरामधून तुम्हाला घागर भरून घ्यायला काय अवघड आहे आणि त्याच्यावर आपला काय परिणाम होणार आहे.
त्याच्यावरती सर्व सोपवा. तुमच्या घरातील लहानापासून ते वृद्धापर्यंत सर्वांची जबाबदारी ते घ्यायला समर्थ आहेत, कारण ते शरण्याशी शरण्य आहेत. शरणागता शरण्य मीची एकू. म्हणून श्री महाराज म्हणायचे, मी रमताराम फिरत फिरत इथे आलो, तुम्ही इकडे या, म्हणजे मी तुमच्याकडे आल्यासारखाच आहे. केवढे हे आश्वासन! आपण समजून घेतो कोण? समझने वाले को इशारा काफी होता है. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.